माहिती आहे का मधमाशांची शेती फक्त मध मिळवण्यासाठी नाही तर शेतीतील उत्पादन वाढवण्यासाठी खूप फायदेशीर ठरते मधमाशांच्या शेतीसाठी काही गोष्टी लक्षात मात्र आहे योग्य जागा निवड मधमाशांसाठी शांत झाडांनी भरलेली सूर्यप्रकाश मिळणारी जागा उत्तम असते मधमाशांची वस्ती तयार करा हलक्या लाकडाच्या किंवा प्लास्टिकच्या बॉक्समध्ये मधमाशांची मद वस्ती ठेवा मधमाशांची पद्धतशीर व्यवस्थापन मधमाशा निरोगी आहेत का हे वेळोवेळी तपासणं आवश्यक असतं फुलांच्या झाडांवर लक्ष ठेवा मधमाशांना विविध फुलांपासून रस मिळावा त्यासाठी शेतात आणि फळबागेत फुलांची व्यवस्था करा मध काढणी मध तयार झाल्यावर काळजीपूर्वक मध काढा मधमाशांना त्रास होऊ न देता सुरक्षा म्हणजे काय तर मधमाशांना हाताळताना हळूवार आणि योग्य सुरक्षित उपकरणांनीच वापर करा मधमाशांची शेती केवळ मधासाठी नाही तर ती पिकांची परागीकरण क्षमताही वाढवते हो त्यामुळे फळभाज्यांचं उत्पादन देखील सुधारतं अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका